काही लोकांना प्राण्यांचे व्हिडिओ पाहायला अधिक आवडतात. काही वेळा प्राण्यांचे चांगले व्हिडिओ पाहायला मिळतात, तर काही वेळेला प्राण्यांनी लोकांवरती हल्ले केल्याचे व्हिडिओ पाहायला मिळतात. सध्या अशाच एका गायीचा व्हिडिओ समोर आला आहे. मात्र या गायीने मालकाला चांगलंच फसवले. गायीने असं डोकं लावलं की पाहून तुम्हीही म्हणाल, हे फक्त भारतातच होऊ शकतं. या गायीचा व्हिडिओ पाहून तुम्ही देखील पोट धरून हसाल. चला तर पाहूया नक्की काय व्हिडिओ. ते पाहण्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, मालकानं गायीला एका बाजूला बांधून ठेवलं आहे. तिच्या पुढ्यात तिला चाराही खाण्यासाठी दिला आहे. मात्र प्राणी असला तरी एका जागेवर किती वेळ थांबणार? अशाच वैतागलेल्या गायीनं तिथून सुटण्यासाठी असं डोकं लावलं की तुम्हीही अवाक व्हाल. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, गाय स्वतःच्या शिंगाने ज्या दोरीने बांधलं आहे ती दोरी सोडवते. अतिशय सहजरित्या ही गाय दोरी काढते आणि निघून जाते. हा व्हिडिओ सोशल मीडियावरती चांगलाच व्हायरल होत आहे. दरम्यान या व्हिडिओच्या कॅप्शनमध्ये हे फक्त भारतातल्याच गायी करू शकतात असं लिहिलं आहे. दरम्यान या वापरकर्त्यानं चुकून गायीला म्हस म्हटल्यामुळं नेटकरी ट्रोल करत आहेत, तर काही जण या गायीच्या हुशारीवरही प्रतिक्रिया देत आहेत. एका युजरने कमेंटमध्ये लिहिलंय की या गायीला एक पुरस्कार द्या, तर दुसऱ्या युजरने कमेंटमध्ये लिहिलंय की किती हुशार गायी आहे, तर तिसऱ्या युजरने लिहिलंय की याचा सत्कार करा. तुम्ही देखील तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवू शकता.